नमस्कार मित्रांनो, आता सांजच्या परची वेळ झाली मित्रांनो. का सूर्यदेव बघू शकता तिकडं. आता आपण जीवामृत तयार केलेल्या टाकीमध्ये वेळ झाली आहे. दिवसातून 2 बार जीवामृत फिरवावं लागते मित्रांनो. घडेलीच्या काटाप्रमाणे किंवा सोयशा आपण जसं प्रदक्षिणा घालतो ना तसं फिरवावं लागते टाकीला. आता मी फिरणार आहे का हे आता फिरलं मित्रांनो, हे बघू शकता मध्ये कसं बॅक्टेरिया आला मित्रांनो. बघू शकता खडा आवाज देऊ लागले. फिरवलं मित्रांनो. आणि आपण झाकून ठेवायचं आहे मित्रांनो. गरमीचे दिवस असलं तर लवकरच तयार होते, थंडीचे दिवस असलं तर 10-12 दिवस घेते मित्रांनो. आता काय थंडी नाही काय नाही, लवकरच येते आपल्या टाकाला. बघू शकता बॅक्टेरिया हलविल्यामुळे बॅक्टेरिया वाढतात मित्रांनो. खायची बी त्याची क्रिया मिक्स होत्यात चांगलं, म्हणून दिवसातून 2 वेळेस किंवा 3 वेळेस ह्याला फिरवावंच लागतं मित्रांनो.